कारण पाऊसच एवढा पडतोय. कालपासून गव्हर्नमेंटने सुट्टी डिक्लेअर केले, तर इंटरनेटचा थोडा प्रॉब्लेम येतोय पावसामुळे, येत असेल है ना.
हा.
मी ताट त्याच्यावरती बस, उशीवरती. उठ उठ, उभी राहा, बस याच्यावर, म्हणजे तू प्रॉपर दिसेल है ना. कोण कोण आहे का नाही लाईव्ह?
का झोपलेत सर्व?
आम्हाला बघतायत की नाही कोण?
अजून सर्व झोपल्यात.
पावसामुळे कोणाला जाग नाही येते वाटतंय ना.
हा, अजून सर्वच बाहेर नाही अजून पावसामधून.
हम्म.
<laughs>
हा.
तू जाते बाहेर?
पावसामध्ये भिजलं तर ताप येतं, सर्दी येते, खोकला येतं, सर्व येतं, म्हणून जायचं नसतं.
हां, म्हणून तुम्हाला त्यांना बोल, तुम्ही घरीच राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या.
तुम्ही जे सुरक्षित राहा, अजून काळजी घ्या. पाऊस गेला ना तेव्हाच बाहेर यायचं असतं.
हो, कृपया करून आरूचं तुम्ही ऐका आणि आम्ही पण ऐकतो, बघताय. तिच्या मम्मीची पण सुट्टी आहे, माईचं सुट्टी घ्यावंच लागले कारण तब्येत डाऊन आहे.
हम्म,
आवाजावरून समजतच असेल एकदम जाडा आणि नाक पण बंद झाला आहे, है ना आरू?
हा.
कसं नाक झालं पप्पा
आणि आरूची एक्झाम पण चालू होती, त्याच्यामध्येच आता पावसाने तीच पूर्ण रद्द करावी लागली, है ना आरू?
ती पण बंद.
हा.
तुझी एक्झाम कधी आहे आता? तुझी एक्झाम कधी आहे?
तर मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस पडतो की नाही नक्की कमेंट तर करा. कोणी कोण लाईव्ह आहेच नाही वाटतं ना.
स्कूलमध्ये खूप एक्झाम आहे माझा.
सगळी झोप.
आणि काल अजून काल आहे ना मॅथ्स, उद्या मॅथ्स अजून मराठीचा पेपर आहे माझ्या स्कूलमध्ये.
उद्या.
उद्या EVS आहे ना बेटा, परवावरती गेला तो आता.
आज होता ना?
टाइम टेबल चेंज झालाय आता. आरू बघ किती गोरी दिसते माझ्यापेक्षा, है ना.
आणि मम्मी तर एवढीच खाली आहे आणि मी फक्त गोरी.
काल आहे काय?
दोन जणच आहेत यार फक्त लाईव्ह. हं,
हं.
फक्त तीन जणच आहे फक्त.
कधी येणार?
तुला कुठे तीन दिसत आहे?
हे बघ मम्मी आहे.
ओनली 2 आहे बघ इकडे. आता किती 7 झाले बघ, 7 झाले, 7.
ती बोलते मम्मी पप्पा. हम्म.
तर मित्रांनो, मुंबईमध्ये तर खूप पाऊस आहे.
सेवन झाल्या.
आता आम्ही न्यूज बघितली, अंधेरीला पण वेस्टला वीरा देसाई रोडला पूर्ण अशा गाड्या वगैरे म्हणजे काय बोलणार पूर्ण डुबतायत आणि खड्डे बिड्डे असे पडलेले असतात, तर ते तुम्ही कृपया बघून चाला, कारण पाण्यामध्ये कळत नाही कुठे खड्डा आहे काय.
हा, खूप पाऊस आहे, खूप डुबतायत, खूप पाऊस भरलाय,
कारण मी आता न्यूजला बघितले, 2 जण असे डायरेक्ट खड्ड्यामध्येच गेले.
हम्म. खालीच गेले डोपरापर्यंत.
खूप ते बघूनच असं एकदम भीती वाटते है ना.
भीती वाटते.
म्हणून बघून चला काय.
त्यामुळे तुम्ही सतर्क राहा आणि कृपया.
एक दिवस आपला मेन जीव महत्त्वाचा आहे. जीव असेल तर तुम्ही सर्व काही करू शकता.
सुट्टी काढाय.
एका दिवसाने काय होणार नाही, है ना अरू?
तेच ना.
हा.
बरोबर ना?
आता आपण ते दोघांना बघितलं, ते डायरेक्ट खड्ड्यामध्येच.
न्यूजला बघितलं आम्ही.
आणि
चल आलो परत आपण.
नुसतं जाते येते.
हा, पावसामुळे मित्रांनो सॉरी हा, ते नेटवर्क जात आहे, कारण वायफायवरती ना ते वायफायचा प्रॉब्लेम येतो आहे, है ना.
हम्म.
आता मोबाईलवरती लाईव्ह गेलं तर संपून जाईल लगेच.
<laughs> हा, चल बोल स्टार्ट.
बोल.
लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून कमेंट करा.
कशाला?
असं आमच्या आम्ही खूप व्हिडिओ बनवतो, तर लाईक आणि सबस्क्राईब अजून कमेंट.
धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व करा है ना. आवाज जात असेल ना आपला क्लिअर त्यांना, कारण माईक तर लावलाय.
तुझा आवाज पूर्ण चेंज झाला, तू बघते
आता मला डॉक्टरकडे जायला लागेल, कारण ह्या पावसामध्ये ना बाहेर निघूच वाटत नाही, है ना. लगेच भिजणार, छत्री असो किंवा रेनकोट असो.
हम्म.
तर एवढ्या पावसामध्ये ना रेनकोट छत्री काय कामाची नाही.
काल काल आम्ही किती भिजलो ना स्कूलमधून येताना.
खूप भिजलो.
मजा आली.
खूप म्हणजे खूपच भिजलो.
अर्ध
कालपासूनच पाऊस पडत होता.
कालपासून म्हणजे 2-3 दिवसापासून ऑलरेडी चालू आहे.
पडतोय.
वातावरण खूप थंड आहे. रात्रीची एकदा झोपली डायरेक्ट सकाळी उठायलाच मागत नाही, मारून मारून उठवायला लागतंय ना.
हा.
आणि खूप छान अभ्यास पण करते ना तू आता, खूप लक्ष.
मोटू पतलू लावावं लागतं.
आणि थोडं थोडं मला पेपर येत जातं.
हुशार आहे तसे आमच्या आरो, है ना.
किती वेळ आता?
तर मित्रांनो तुम्हाला पाऊस बघायचा आहे का बाहेरचा? नेऊ तुम्हाला पाऊस बघायला, आमच्या पत्र्यावरचा पाऊस.
आम्ही तिथूनच एन्जॉय करतो मस्त
मग खूप पाऊस पडतोय,
हं?
पैकी.
जातो येतोय नुसता पाऊस.
जात नाहीच आहे बेटा. ती बाहेर
हा चल जाऊया पाऊस बघायला आपण.
हा.
आमचा नॅचरल एकदम पाऊस पडतोय समोर. भिजायची खूप इच्छा होते, पण काय ऑलरेडी बिमार आहे.
जा.
ही मम्मी बोलते की भिजायचं पप्पाला, पप्पा अजून मम्मी बी.
मम्मीला आवडतं भिजायला ना.
खूप आवडतं तिला पाऊस, मस्त आवडतं मस्त.
आणि नंतर मग काय होतं, नंतर काय होतं मग भिजल्यावर?
ताप येतं, खोकला येतं, सर्दी असं सर्व येतं.
बघितलं तुम्ही, आमच्या आरू तर बिलकुल नाही भिजत. काल पावसामध्ये भिजली ते शाळेतून येताना, आहे ना, नाहीतर तिला आवडत नाही भिजायला.
तेव्हा तर स्कूल होता, पेपर होता.
म्हणून ती गेली, नाही तर आम्ही तिला नसतं पाठवलं. म्हणून आज गव्हर्नमेंटनेच डिक्लेअर केले सुट्टी आहे ती, बरोबर ना?
हां.
मग त्यांना thank you बोल तुला सुट्टी दिल्याबद्दल आज.
Thank you. आणि स्कूलमध्ये मला एकच दिवसा सुट्टी द्यायला फक्त.
मग किती दिवस पाहिजे मग?
किती दिवस सुट्टी?
एकच.
हां, तिला सुट्टीच पाहिजे असं, सुट्टीशिवाय तिचं ना काहीच नाही.
एकच पाहिजे. गुड आन्सर.
तशी हुशार पण आहे, पण सुट्टी पण तिला पाहिजे असते, आहे ना?
<laughs>
काय माहिती एवढी सुट्टीमध्ये काय आहे.
तर तर चला पाऊस बघूया.
बरोबर आहे, माणसाला का मुलाला छोट्या काय पाहिजे अजून? हं, जाऊया पाऊस बघायला. चला मित्रांनो, आमच्या गॅलरीमध्ये जाऊया, बघूया पाऊस, कारण आम्ही तुम्हाला दाखवतच
<laughs> पाऊस
पण हा हा
असतो हर रोज, है ना, किती पाऊस असतो ते. चला. कमी झालाय पण तरी.
बघा पाऊस किती आहे.
आता जरा कमी आहे, पण अंधार बघ किती आहे. कमी पडलाय.
बघितलं मित्रांनो, ते आमच्याकडे जायचं नामच नाही घेत होते.
जायचं नाव नाही, जायचं नाव.
आणि हे बघ, इथं टपटप पाणी पडतंय नुसतं.
नाही, कमी झाला थोडं, कमीच झालाय ना.
थोडं थोडं आता वाढणार आहे पाऊस.
हा,
हा, आणि किती वाजता नाही, आता थोडं थोडं कमी होत आलं ना की जास्त होऊन जाईल.
किती वाजता? हा,
हा बघ, आता जास्त होऊन जातोय, कमी होत होत जास्त होत जातोय ना पप्पा.
तिचं म्हणणं आहे की कमी होतं आणि जास्त वाढतो, असं तिचं म्हणणं आहे.
तेव्हा बिचारे कावळे पावसामध्ये उडतायत ना.
हा, बघ नुसतं.
हवा पण येते. इकडे का गेलेस तू? हा, काय आलं? तेव्हा इथून पाणी येत होतं काल.
हा,
हा, पूर्ण गॅलरी ओली.
आता एक कावळा तिथून भिजून गेला पण.
हा.
हा, असं पाच चिमणी अजून कावळा असे दोन दोन.
काय?
पप्पा, चिमणी अजून कावळा आहे ना, दोन दोन असे गेले तिने.
हा,
काय बोलते? चिमणीने कावला होता.
हा हा, दोन दोन
दोन्ही कावले होते असते.
दोन कावले, दोन चिमणी असे गेलेले.
हा.
हा, एक पाठून एक पुढे.
ओ, हा, तिथे लागलं आणि उठते म्हणून ठेवलं नको लागलं. अरे हे भिजतेस ना. बघ कावला पण उडाला, वाईटवाला होता. त्याला काय बोलतात तू? त्याला काय बोलतात अरुण? अभि इथून उडतोय ना तो. हा अरुण, कोणतरी बोलतोय काय बुवा येतो बघ सकाळ सकाळी.
सकाळ सकाळ बुवा नाही येत, रात्रीचा येतो. हट, बोच्यावर का मारतोस?
<laughs> बघतात का? हे दे, हे तुझा बोर्ड पुसायचा कपडा.
हॅप्पी फॅमिली बोललेलं आहे आपल्याला
हं?
वाव, छोटा गणपती.
कोण काय बोलतंय?
अमित डांगरी यांनी.
थोडा छोटा.
काय बोलतंय?
Happy family, thank you कमेंट
धन्यवाद.
धन्यवाद.
केल्याबद्दल.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
आभारी आहे आम्ही तुमचा, आहे ना.
हम्म.
एवढं तर करायलाच पडणार ना तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब अजून कमी.
आणि खुश, तुम्ही पण खुश राहा आमच्यासारखे.
आमच्यासारखी तुम्ही पण खुश राहा.
हम्म.
एन्जॉय करा लाईफमध्ये ना.
येस.
आणि पावसामध्ये खूप एन्जॉय करा, पण भिजू नका. फक्त फक्त असं असं गॅरेली आहे ना, त्याच्यातून बघा, नाहीतर नाही, खूप पाऊस असत.
हा, पण बाहेर जायचं नाही.
<clears throat> अजून काय इथे दिसतंय का तुम्हाला काय?
आता पाऊस कमी झाला आता, पण थोड्या वेळाने.
पण पत्रा पण बघा लोकांचा कसा झाला इथे.
<laughs> काय बोलते.
अरे तो जास्त बोलेल ना, टाकी जाऊन ठेवेल तुला, ती टाकी दिसते बघ.
<laughs> ए बघ, आडवा पाऊस आला ह्या साईडून आला आता.
ओय, तो खूप पावला भिजून गेला तिथे.
अरे, कोणत्या साईडून पाऊस येतोय? लेफ्ट का राईट?
लेफ्ट.
लेफ्ट हात कोणता आहे दाखव.
लेफ्ट माझ्या तर वरतून येतोय असं वाटतंय मला.
तुझा लेफ्ट.
मला लेफ्ट.
राईट, राईट साईडून येतो.
तो बघ कावळा बघ उडतोय एकटा.
हम्म.
तो कोणाला
कसं आहे बघ, पाणी भरलेलं दिसतंय ना त्याला.
हम्म.
एक कावला तर आहे ना, तो तो पावसाच्या मजा घेतो उडून उडून.
मजा मजा घेतो.
हा, आणि तेव्हा चिमणीचं घर तर तुम्हाला मी कालच दाखवलेलं माहिती आहे ना?
हा.
ते आता बघा पूर्ण विसरलं. एवढा मोठा पाऊस येतोय ना, तर ते तुटलं.
एवढा त्याचं घर तर जरा एवढा तर एवढा तुटलंय, एवढा तुटलाय, दोनच फक्त तुटलंय, बाकी सर्व आहेत तिथं.
तुटलं.
पण चिमणी पण पडले असते तरी वाटतं, नाही तर चिमणीला जरा काहीतरी.
बघ.
चला आपण आता बस करूया.
हा.
हा चला मग.
लाईक करा, सबस्क्राईब लाईक करा, सबस्क्राईब करा.
चला मित्रांनो, आम्ही आता बंद करतो.
हा, करतील करतील, रिलॅक्स.
तुम्ही सुरक्षित राहा, घराच्या बाहेर निघू नका आणि बाहेर पडू नका.
आणि बाहेर पडू नका.
बाहेर पडू नका, तिथं खड्डा पण खूप असतात.
बाय.
हा, आमच्या आरूचं नक्की ऐका.
बाय बाय बोला.
बाय.